Welcome back to my channel Food Stories by Pallavi Kaushik. वांग म्हटलं तर bharit आणि bharit म्हटलं तर खानदेशी स्टाईलने केलेलं वांग्याचं bharit हे एक हिट समीकरण आहे. तिखट आणि झणझणीत पदार्थांची जर मेजवानीच करायची झाली तर शाकाहारी पदार्थांमध्ये झणझणीत खानदेशी वांग्याचं bharit हे अग्रेसर क्रमांकावर राहील. जिरे, मोहरी, हळद हे नेहमीचे फोडणीचे पदार्थ नसलेलं थोडंसं वेगळ्या धाटणीचं तरीही भन्नाट चवीचं khandeshi bharit आज आपण करणार आहोत. रेसिपीची सुरुवात करू.
खानदेशमधील जळगावची ही सिग्नेचर डिश आणि त्याच्यासाठी अशी खास ग्रीन कलरची वांगी भरतासाठी लागतात.
सगळ्यात पहिले वांग्याला आपण असे टोचे मारून घेऊ. वांग्याला असे टोचे मारले की वांग छान आतपर्यंत शिजतं. आपण आता वांग छानपैकी भाजून घेऊ. वांग आता छान भाजून झालेलं आहे. आपण आता ते काढून घेऊ आणि एका प्लेटमध्ये साधारणपणे झाकून ठेवू. झाकून ठेवलं की त्याचं साल पटकन निघतं. आता आपण मिरच्या पण भाजून घेऊ. जळगावला एक वेगळ्या टाईपची मिरची वापरली जाते. ती थोडीशी पोपटी रंगाची असते, थोडीशी जाडसर असते, पण भयंकर तिखट असते. आपल्याकडे ती सहजासहजी मिळत नाही, म्हणून मी आत्ता इथे लवंगी मिरचीचा वापर केलेला आहे. मिरची छान भाजून झाली की मिरची पण आपण काढून घेऊया. अशा स्टाईलने आपण लसूणसुद्धा भाजून घेऊ. तुमच्याकडे अशा स्टाईलची जाळी नसेल ज्यामध्ये लसूण भाजले जातील तर तुम्ही वांग्यामध्ये खोचून सुद्धा लसूण भाजून घेऊ शकता. लसूण अशा पद्धतीने भाजून घेतले की ते पण आपण आता काढून घेऊ. एका बत्त्यामध्ये ॲड करूया आपण ह्या मिरच्या, मगाशी भाजलेला लसूण आणि थोडीशी चिरलेली लसणाची पात. आता हे मस्तपैकी कुटून घेऊ. अशा पद्धतीने छान आपला असा ओबडधोबड ठेचा तयार झाला आहे. वांगा आता क्लीन करून घेऊ. सगळ्यात पहिले देठ काढून घेऊ बाजूला आणि आता आपण हलकं साल काढून घेऊ. याचं साल काढून घेतल्यानंतर हलकं आपण इथे कापून घेऊ आणि आता हे छान असं कुटून घ्यायचं आहे.
ट्रेडिशनल पद्धतीमध्ये एका लाकडी भांड्यामध्ये हे असं कुटलं जातं छान, पण आता माझ्याकडे सध्या काही असं लाकडी भांडं नाही आहे, त्यामुळे मी परातीचा वापर करते आणि एका मडलरचा वापर करते. पण मेन महत्त्वाचं आहे की हे असं bharit जे आहे ते छान कुटलं गेलं पाहिजे. घेऊया भरपूर सारं तेल, घालूयात शेंगदाणे. खानदेशमध्ये तेलाचा व्यवस्थित वापर होतो आणि खास करून ती लोकं शेंगदाण्याचं तेल वापरतात. शेंगदाणे जरा कुरकुरीत झाले की त्यामध्ये ॲड करूया चिमूटभर ओवा, ॲड करूया मेथीची पानं, घालूया मगाशी केलेला ठेचा, मिक्स करून घेऊ व्यवस्थित. ॲड करूया पातीच्या कांद्यातला कांदा, मिक्स करून घेऊ. यामध्ये घालूया कांद्याची पात, परतून घेऊ.
आणि ट्रेडिशनली हे bharit कळणाच्या भाकरीबरोबर किंवा कळणाच्या पुरीबरोबर सर्व होतं.
ॲड करूया मगाशी कुटलेलं वांग, घालूया मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
कळणाचं पीठ हे ज्वारी आणि उडीद डाळ एकत्र दळून तयार करतात.
आपल्याला फार काय जास्त परतायचं नाहीये, जास्त परतलं तर ते कडू होतं. हलकंच परता आणि मग आपलं khandeshi bharit तयार आहे, रेडी टू सर्व. तर आज आपण बघितलं सुपर टेस्टी khandeshi vangyache bharit. मस्त हिवाळा चालू झालाय, ही वांगी पण बाजारात मिळायला लागलेली आहे, तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फीडबॅक पण द्या. आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then bye bye.